नमस्कार मित्रांनो, YM Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी आज भरपूर खुश आहे आणि बऱ्याच जणांना या ठिकाणी खुशखबरी पण सांगणार आहे. कारण की आता या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना पण पैसे भेटत होते आणि भेटत आहेत. तसेच त्यानंतर PM किसान योजनेचे शेतकऱ्यांना पैसे भेटतात, तसंच नमो शेतकरी योजनेचे पैसे त्या त्यांना शेतकऱ्यांना भेटतात. तसेच जे संजय गांधी असेल, त्यानंतर श्रावणबाळ योजना असेल, ज्या त्या योजनेतील त्या त्या व्यक्तींना पैसे भेटतात. परंतु शेतीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी पैसे भेटत नव्हते. त्यामुळे त्यांच्यासाठी एक योजना आणली. शेतीमध्ये काम करणारे असतील किंवा आणि जे शेतीमध्ये कष्ट काबाड कष्ट करतात, काम करतात, त्यांना पण आता हे पैसे महिन्याचे महिन्याला भेटणार आहेत. पण किती रुपये भेटणार आहेत, कधीपासून सुरू होणार आहेत, यासाठी पात्रता काय आहे, संपूर्ण बातमी जी आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी GR आलेला आहे आज. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी पहा, 23 एप्रिल 2025 हा GR आज आलेला आहे. लगेच या ठिकाणी पाहू शकतात, मी ताबडतोब हा व्हिडिओ बनवत आहे. त्यासाठी की खुशखबर आहे शेतकऱ्यांसाठी की ज्या बांधकाम कामगारांना किंवा ज्या या ठिकाणी शेतकरी शेतीमध्ये काम करतात, जे शेतमजूर आहेत, त्यांच्यासाठी हे पैसे भेटणार आहेत त्यांना. आता या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो की पाठीमागं लाडकी बहीण योजना सुरू झाली, त्या लाडक्या बहिणींना पैसे भेटत आहेत. त्यानंतर PM किसान योजनेचे त्या शेतकऱ्यांना पैसे भेटतात. म्हणजे ज्या त्या योजनेतील ज्या त्या व्यक्तींना पैसे भेटत आहेत. परंतु जे काबाड कष्ट करतात शेतीमध्ये, त्या शेतीमध्ये काबाड कष्ट करणाऱ्या मजुरांना एकही रुपया भेटत नव्हता. त्यासाठी ही योजना या ठिकाणी तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. तर कधी पैसे भेटणार आहेत, कधीपासून सुरू होणार आहेत, ही A to Z process सांगणार आहे. तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. किती रुपये भेटणार आहेत ही सविस्तर माहिती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. या ठिकाणी पहा, तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. या ठिकाणी पाहू शकतात. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला GR पद्धतशीर सगळं वाचून दाखवतो आणि GRमध्ये कोणकोणती माहिती आणि कोणकोणत्या कामगारांना भेटणार आहे या ठिकाणी पहा पैसे. तर या ठिकाणी पहा, GRमध्ये काय दिलेलं आहे, GR कशासाठी आलेला आहे, तर या ठिकाणी क्लिअर तुम्ही माहिती पाहू शकतात. तर राज्यातील शेतमजुरांसाठी व कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या असंघटित कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबविण्यासाठी व निधीचा स्रोत निश्चित करून शासनास शिफारस करण्यासाठी समिती स्थापन करण्याबाबतचा हा GR आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, राज्यामध्ये जे शेतमजूर आहेत या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला सांगतो की शेतमजूर आहेत, त्यानंतर कृषी क्षेत्रात म्हणजे शेतीसाठी जे काम करतात त्यांच्यासाठी असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे, त्यांना हे पैसे भेटणार आहेत. तर यासाठी हा GR आलेला आहे. तुम्हाला भरपूर या ठिकाणी बांधकाम कामगार आहेत त्यांनी नोंदणी केली की त्यांना पैसे भेटत होते. त्यानंतर PM किसान योजनेचे पैसे भेटतात, लाडके बहीण योजनेचे पैसे ज्यांचे त्यांच्या शेतकऱ्यांना भेटतात. परंतु शेतीमध्ये जे कष्ट करतात त्यांना पैसे भेटत नव्हते, त्यांची कुठेही काय दखल घेतली जात नव्हती. पण आता त्यांना या ठिकाणी हे पैसे भेटणार आहेत. शेतमजुरांसाठी ही महत्त्वपूर्ण लाभदायक योजना असणार आहे. जे शेतीमध्ये काबाड कष्ट करतात त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण GR असणार आहे. त्यांना कधीपासून पैसे सुरू होणार हे बघूयात आजच्या GRमध्ये.
तर या ठिकाणी पहा, हा GR जे आहे ते 23 एप्रिल 2025चा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की 23 एप्रिल 2025चा हा GR असणार आहे. यामध्ये संपूर्ण माहिती काय काय दिली या ठिकाणी बघूयात. तर या ठिकाणी खाली घेऊयात. या ठिकाणी प्रस्ताव काय आहे पहा. राज्यात विविध उद्योग व्यवसाय क्षेत्रात फार मोठ्या प्रमाणात असंघटित कामगार कार्यरत आहेत. त्यानंतर लेबर ब्युरो आणि चंदीगड यांनी जाहीर केलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रातील राज्यात 3 कोटी 70 लाख असंघटित जे कामगार आहेत, या असंघटित कामगारांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम 2008 तसेच असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा संहिता 2020 केंद्र शासनाने लागू केलेल्या केंद्र शासनाच्या असंघटित कामगारांचा राष्ट्रीय डेटाबेस तयार करण्याचा निर्णय घेतला असून असंघटित कामगारांची नोंदणी करण्याकरिता सन 2021 म्हणजे 2021 रोजी ई श्रम पोर्टल सुरू करण्यात आले आहे. तर विविध उद्योग व्यवसायाचा त्यानंतर पहा काय आहे, तर क्षेत्रातील असंघटित कामगारांना ई श्रम पोर्टलवर सद्यस्थिती नोंदणी करता येते. तर राज्यात सातत्याने वाढत्या नागरिकामुळे ई कॉमर्स क्षेत्रामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांची सातत्याने वाढ होत आहे. तर या ठिकाणी पहा, सदर घटकांकरिता विविध उद्योग व्यवसाय क्षेत्रातील 39 क्षेत्रे निश्चित करून 340 प्रकारच्या कामाची नीती यादी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शेतीमध्ये सुद्धा शेतीमध्ये जे काबाड कष्ट करणार आहेत त्यांचा पण समावेश आहे. त्यानंतर सदर घटकांसाठी सामाजिक सुरक्षा म्हणून कल्याणकारी योजना राबविण्याच्या दृष्टीने 39 आभासी मंडळे स्थापन करण्यास दिनांक 6/6/2023 रोजीच्या शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. तर यामध्ये शेतकरी, शेतमजूर व कृषी संलग्न क्षेत्रात काम करणाऱ्यांचा जे म्हणजे शेतमजूर म्हणजे शेतीमध्ये जे काबाड कष्ट करतात, शेतीमध्ये रोजाने जातात, शेतीमध्ये मजूर म्हणून काम करतात अशांचा आणि शेती संलग्न असणाऱ्या शेत सालगडी असतील, कोणी असतील तर त्यांचा या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांचा देखील समावेश आहे. आणि त्यानंतर ई श्रम पोर्टलवर सद्यस्थितीत शेतमजूर व कृषी क्षेत्रातील कार्यरत असलेल्या 95 लाख कामगार नोंदीत आहेत. आता या ठिकाणी पहा, शेतमजूर जे आहेत त्यांनी या ठिकाणी जे आहे ते ई श्रम कार्ड काढण्यासाठी त्यांनी नोंदणी केलेली आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर शेतमजुरांची 95 लाख कामगारांची या ठिकाणी नोंदणी ई श्रम पोर्टलवर झालेली आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यानंतर सदर असंघटित घटकांसाठी विविध कल्याणकारी योजनांची करण्याबाबत नियामक आणि बाबीच्या अनुषंगाने धोरण तयार करण्यासाठी तसेच निधीचा स्रोत निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्याबाबतची शासनाच्या विचाराधीन होती. तर आता मित्रांनो आपण GR काय आहे ते आपण बघूयात, शासन निर्णय काय आहे ते बघूयात. या ठिकाणी पहा, ते शासन निर्णयामध्ये आहे, त्यामध्ये जे दिलेलं आहे ते या ठिकाणी पहा. शासन निर्णयामध्ये काय आहे तर या ठिकाणी शासन निर्णय आहे तर असंघटित क्षेत्रातील शेतमजूर व कृषी क्षेत्रातील संलग्नीतील असलेल्या कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा म्हणून कल्याणकारी योजना राबविण्याबाबत शासन शिफारस करण्याकरिता व कल्याणकारी काय दिलेलं कल्याणकारी जे निधीचं आहे या ठिकाणी पहा.
कल्याणकारी योजनांसाठी निधीचा स्रोत निश्चित करण्यासाठी प्रधान सचिव कामगार यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे शेतमजूर आहेत, शेतीमध्ये काबाड कष्ट करतात त्यांच्यासाठी हा जे आहे ते नोंदणी सुरू झालेली आहे. आणि जे शेतमजूर आहेत त्यांनी अगोदर ई श्रम पोर्टलवर जे आहे ते नोंदणी केलेली आहे. अशा शेतकऱ्यांनी किंवा शेतमजूर कष्ट करणाऱ्या कामगारांनी त्यांनी ई श्रम पोर्टलवर या ठिकाणी नोंदणी केलेली या ठिकाणी पाहू शकतात. ई श्रम पोर्टलवर सद्यस्थिती शेतमजूर, ई श्रम पोर्टलवर सद्यस्थितीत शेतमजूर कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या 95 लाख कामगारांची नोंदणी आहेत. त्यामुळं आणखीन या ठिकाणी वाढीव करू शकतात. ज्यांनी काही नोंदणी केली नाही त्यांनी जी लवकरात लवकर नोंदणी करावी असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि नोंदणी करून या ठिकाणी त्या ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना या ठिकाणी याचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर त्यांची काही समिती या ठिकाणी होणार आहे तयार. खाली सदर समितीचे कार्यकक्षा खालीलप्रमाणे दिलेले आहेत. तर काय आहे तर पहा, या ठिकाणी पाहू शकतात. ई श्रम पोर्टलवर नोंदीत असलेल्या असंघटित क्षेत्रातील कामगारांना सद्यस्थितीत मिळणाऱ्या केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ, त्यांची संख्या, डेटा निश्चित करणे व शासनमार्फत लागू करावयाच्या संदर्भातील शिफारस करणे, तसेच सामायिक वेगवेगळ्या योजनांचा अभ्यासू दुरुक्त टाळण्यासाठी शिफारस करणे, तसेच शेतमजूर व कृषी क्षेत्राशी संलग्नित असलेल्या कामगारांचे निकष ठरविणे. आता या ठिकाणी पहा, त्यामध्ये काय निकष ठरवणार आहेत शेतमजूर, त्यामध्ये काय निकष ठरवणार आहेत, ते निकष काय करणार आहेत या ठिकाणी पुढचं एखाद्या वेळेस GR येईल किंवा पुढं अपडेट येईल त्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आपल्या चॅनलवरती. चॅनलला आणखी सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढची अपडेट या ठिकाणी मी सांगणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शेतमजूर व कृषी क्षेत्रात संलग्नित असलेल्या कामगारांचे निकष ठरविणे. त्यानंतर राज्यात शेतमजूर व कृषी क्षेत्रात संलग्नित असलेल्या क्षेत्रातील लाखो असंघटित कामगार कार्यरत आहेत. तर सद्यस्थितीत सदर कामगार असंघटित क्षेत्रातील असल्याने कुठल्याही प्रचलित कामगार कायद्याची कक्षेत येत नाही आहे. त्यांच्या समस्येचा अभ्यास करून त्या संदर्भात शेतमजूर व कृषी क्षेत्रात असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा म्हणून योजनांची शासनास शिफारस करणे, तसेच कल्याणकारी योजनांसाठी निधीचा स्रोत निश्चित करणे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही सांगू इच्छितो की जी शेती संबंधित काम करतात, शेतीमध्ये काबाड कष्ट करतात त्यांना या ठिकाणी ह्या कल्याणकारी योजनेचा लाभ भेटणार आहे आणि ते निधीचा स्रोत जे आहे ते भेटणार आहे. निधी किती भेटणार आहे किंवा भेटणार आहे हे संपूर्ण पुढील अपडेट येणारच आहे. परंतु पुढील अपडेट येण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढची अपडेट जशी येईल तशी तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मला सांगा, हे GRची माहिती ऐकून कोण कोण खुश झालेलं आहे? कारण की बरेच जण म्हणत होते की आम्हाला पैसे येत नाहीत, आम्ही शेतीमध्ये काबाड कष्ट करतो. म्हणजे बरेचसे प्रश्न पडले होते त्या शेतमजुरांना की आम्ही शेतीमध्ये 12 महिने काबाड कष्ट करतो पण आम्हाला एकही रुपया कोण सरकार देत नाही. तर या ठिकाणी हा GR बघून किंवा ही आमची माहिती ऐकून कोण कोण खुश झाले आहे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुमची राय जी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि अशा राज्यातील तमाम शेतमजुरांसाठी जे शेतीमध्ये काबाड कष्ट करतात, तुमचे मित्र असतील, तुमच्या परिवारातील कोण पाहुणे असतील त्यांना पण हा व्हिडिओ पाठवा, त्यांना पण ही माहिती समजू द्या, म्हणजे ते पण लवकरात लवकर नोंदणी करून ह्या योजनांचा लाभ घेऊ इच्छितील. कारण की जे शेतीमध्ये काबाड कष्ट करतात, त्यांची मुलं शाळेमध्ये शिक्षण घेतात, त्यांना पण या ठिकाणी काही हातभार लागेल आणि त्यांनासुद्धा या ठिकाणी ह्या योजनेचा जे आहे ते काहीतरी हातभार लागू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्यामध्ये आणखीन काही मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कारण की राज्यातील जे शेतमजूर आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा GR आहे, त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. ही खुशखबर तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला काहीच हरकत नाही, कारण की इतकी महत्त्वाची बातमी तुम्हाला मी सांगितलेली आहे. आजचा GR आहे 23 एप्रिलचा GR आहे, तुम्हाला लगेच लगेच ताबडतोब ही माहिती तुम्हाला सांगण्यात तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, म्हणजे आम्हाला पुढचे व्हिडिओ तुमचे पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील आम्ही राहतो. तर मित्रांनो, तुम्हाला थोडी पण माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Jai HindJay Maharashtra.